एक महिला रात्रीच्या अंधारामध्ये स्मशानभूमीजवळच्या वाटेवरून जात असताना त्या महिलेसोबत घडलं असं काही की मंडळी, हा प्रसंग ऐकल्यानंतर तुमचं सुद्धा भान हरपून गेल्याशिवाय राहणार नाही. अगदी भान हरपून टाकणारा हा प्रसंग आहे आणि तो प्रसंग आता लगेच मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्याच्यापूर्वी तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. एक महिला अगदी शहरामध्ये राहणारी, उच्च शिक्षित असं त्यांचं कुटुंब, नवराही सुशिक्षित, त्यांची जी मुलं आहेत ती साधारणतः दहा बारा वर्षाची मुलं. आणि ही जी महिला आहे हिला स्वामी भक्तीचं वेड होतं. स्वामी समर्थ महाराज हेच सर्वस्व ती मानायचे आणि जवळच असणाऱ्या त्या मंदिरामध्ये दर गुरुवारी पौर्णिमेला अमावस्याला ती महिला आवर्जून जायची आणि त्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांच्या त्या केंद्रामध्ये, त्या मंदिरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचे. त्या ठिकाणी सगळे भक्त मंडळी जे नामस्मरण करायचे त्यांच्यासोबत नामस्मरण करायचे. त्या ठिकाणी होणारं प्रवचन भजन हे ते अगदी मन लावून ऐकायचे. आणि अशाच प्रकारे ती जी महिला आहे ती स्वामी भक्तीमध्ये रमली, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरीण झाली. परंतु मंडळी, पुढे बरेच दिवस ती महिला काही कारणामुळे त्या स्वामी समर्थ माऊलींच्या मंदिरामध्ये आली नाही. खरं तर मंडळी, ती जी महिला आहे ती नेहमीच पौर्णिमेला, अमावस्याला किंवा गुरुवारी आवर्जून ती स्वामी समर्थ महाराजांच्या त्या केंद्रामध्ये, त्या मंदिरामध्ये यायची. परंतु त्या ठिकाणी येत असताना बरेचसे भक्त मंडळी यायचे, परंतु एका सेवेकरणीशी त्या महिलेची ओळख झालेली होती आणि ती जी दुसरी महिला होती ती आपल्या साधारणतः सात ते आठ वर्षाच्या मुलाला सोबत घेऊन यायची आणि त्या लहानग्या पोराचं नाव होतं समर्थ. परंतु एक दिवस असा घडला की त्या दिवशी ती जी दुसरी महिला आहे ती महिला आपल्या सात ते आठ वर्षाच्या त्या छोट्याशा मुलाला अगदी स्वामी समर्थ महाराजांच्या रूपामध्ये सजवून त्या केंद्रामध्ये आणते. म्हणजे अगदी अंगावरती फक्त स्वामी समर्थ महाराज ज्या प्रकारे लंगोट घालतात त्या प्रकारे लाल रंगाची फक्त लंगोट बांधून अतिशय सुंदर अशा रूपामध्ये अगदी त्या मुलाच्या गळ्यामध्ये कवड्याच्या ज्या माळा आहेत त्या माळा घालून, अगदी रुद्राक्षाच्या माळा घालून ती महिला आपल्या त्या सात ते आठ वर्षाच्या मुलाला त्या केंद्रामध्ये आणते. आणि ही जी महिला आहे ही ही एकटीच त्या केंद्रामध्ये जाते. खरं तर मंडळी, नेहमीच त्या दोघांची ओळख होती, म्हणजे ते सात ते आठ वर्षाचा मुलगा या दुसऱ्या महिलेलाही ओळखत होता. यावेळी मात्र त्या केंद्रामध्ये, त्या मंदिरामध्ये जमलेली सगळी काही लोक त्या लहानग्या पोराकडे आकर्षित झाली आणि साक्षात त्यांच्या मनामध्ये श्रद्धाभाव निर्माण झाला. आणि मंडळी, तिथे जमलेली ती सगळी मुलं, सगळी माणसं, अगदी वयोवृद्ध लोकंसुद्धा त्या सात ते आठ वर्षाच्या मुलाच्या चरणाजवळ नतमस्तक झाली. कारण मंडळी, अगदी पेहराव त्या मुलाचा स्वामी समर्थ महाराजांप्रमाणे त्या तिच्या आईने केलेला होता. फक्त लंगोट गुंडाळलेली होती, गळ्यामध्ये माळा, अशा प्रकारचं ते स्वामी समर्थ महाराजांचं रूप.
त्या मुलाला सगळीजण मानू लागली आणि दर्शन घेऊ लागली. झालं मंडळी, बरेच दिवस निघून गेले. ती जी महिला आहे ती नेहमीच त्या मंदिरामध्ये जायची, नेहमीच त्या केंद्रामध्ये जायची. तो मुलगा, त्या मुलाची आई, सगळे काही लाखो भक्त मंडळी त्या ठिकाणी यायचेच. परंतु पुढे काही कारणामुळे ही जी महिला आहे ही महिला त्या ठिकाणी मंदिरामध्ये आली नाही. खरं तर मंडळी, ही महिला थोडीशी आजारी पडली आणि या महिलेच्या हातापायाला मुंग्या येऊ लागल्या, म्हणून ही महिला डॉक्टरकडे गेली. तेव्हा त्या डॉक्टरांनी या महिलेला सांगितलं की तुम्हाला तुमचं वजन कमी करावं लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला दररोज साधारणतः एक ते दीड किलोमीटर तरी कमीत कमी चालावं लागेल. आणि असं म्हटल्यानंतर ही जी महिला आहे ती नियमितप्रमाणे सकाळी लवकर अगदी पहाटे चार पाच वाजता उठून चालायला जाऊ लागली. परंतु काही कारणामुळं ती जी महिला आहे त्या महिलेला शहरामधून गावामध्ये जावं लागलं, म्हणून ती महिला गावी राहायला गेली. आता मात्र इकडं शहरामध्ये असणारं स्वामी समर्थ महाराजांचं जे मंदिर आहे, जे केंद्र आहे, त्या ठिकाणी तिला जाणं शक्य नव्हतं, कारण दूर अंतरावरती तिचं गाव होतं आणि आता मात्र ती महिला गावामध्ये राहायला आलेली होती. परंतु तिचा जो त्रास आहे हातापायाला मुंगे येण्याचा, हा त्रास वाढत होता आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार डॉक्टर तिला सांगत होते की तुला दररोज काही ना काही व्यायाम करावा लागेल, साधारणतः दीड ते दोन किलोमीटर तुला चालावं लागेल. आणि अशाच प्रकारे गावीही ती महिला चालू लागली. दररोज पहाटेच्याला लवकर उठायचे आणि चालत साधारणतः दीड ते दोन किलोमीटर जायचे आणि परत यायचे. परंतु मंडळी, यावेळी मात्र गावी ती ज्या रस्त्याने व्यायाम करायला जायची त्या रस्त्याच्या बाजूला होती स्मशानभूमी. अगदी त्या गावामध्ये वारलेली, निधन पावलेली जी लोकं आहेत त्यांना त्या ठिकाणी दहन दिलं जायचं. काही तांत्रिक मांत्रिकाच्या सल्ल्यानं अंधश्रद्धा पाळून बरीचशी लोकं त्या स्मशानभूमीच्या वाटेवरती, त्या स्मशानभूमीच्या बाजूला लिंबू मिरच्या टाकायची, बाहुल्या टाकायची, जे काही आहे ते तंत्रविद्येचं जे साहित्य आहे ते टाकायचे. आणि आत्ता मात्र एक दिवस असा होता की ही जी महिला आहे ती नेहमीपेक्षा साधारणतः पहाटे चार ते पाच वाजता ती पायी चालत जायची, परंतु यावेळी मात्र ती महिला व्यायामाला अगदीच लवकर निघाली. रात्रीचे दोन ते अडीच वाजलेले होते आणि ही महिला एकटी झोपेमधून उठून व्यायाम करण्यासाठी जाऊ लागली, कारण तिला डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की तुमच्या हातापायाला ज्या मुंग्या येत आहेत त्या मुंग्या तुम्ही चालल्यानंतरच तुमच्या कमी होतील, तुम्हाला व्यायाम करावा लागेल. आणि नियमितप्रमाणे मात्र मंडळी यावेळी ही जी महिला आहे अगदी लवकरच रात्रीच्या दोन ते अडीच वाजता त्या ठिकाणाहून जाऊ लागली. जात असताना बाजूने अगदी काटेरी बाबळींची झाडे झुडपे होती आणि आता मात्र ती महिला त्या स्मशानभूमीच्या जवळ येऊन पोचली. त्या स्मशानभूमीच्या वरती मंद असा एक बल्ब होता आणि त्या बल्बच्या उजेडामध्ये अगदी जेमतेम दिसत होतं. परंतु यावेळी मात्र त्या रस्त्यावरून अगदी कुंकू सांडलेलं सगळीकडे दिसत होतं. ती महिला पुढे पुढे जाईल तस तशी लिंब वगैरे तिला हळद कुंकू लावून टाकलेली लिंब दिसत होती. ह्या महिलेला मात्र आता भीती वाटू लागली, कारण मंडळी इतक्या रात्रीचं त्या वाटेवरून जाणारं कुणीसुद्धा नव्हतं. अगदी कुंत्री किंचाळल्याचा दूरवरच्या अंतरावरून आवाज फक्त येत होता, अगदी घुबडांचा आवाज येत होता. कारण मंडळी ही जी महिला आहे ही नेहमीपेक्षा नेहमीपेक्षा अगदी लवकर आज गेलेली होती. नेहमी साधारणतः पाच वाजता, सहा वाजता किंवा चार वाजता ती महिला जायची, परंतु यावेळी मात्र रात्रीचं दोन ते अडीच वाजता निघालेली होती. वाटेने अजिबात कोणी सुद्धा नव्हतं, सगळी काही स्मशान शांतता होती. आणि अशा वेळी मात्र त्या महिलेला जात असताना पुढे लिंब दिसत होती. ही महिला घाबरली. थोड्या अंतरावरती मिरच्या आणि त्यावेळी मात्र मंडळी त्या ठिकाणी त्या स्मशानभूमीमध्ये कोणीतरी दहन दिलेलं होतं, म्हणजे कोणीतरी मृत पावलेला व्यक्ती त्या ठिकाणी त्याचा अंत्यविधी केलेला होता. आणि त्याच ठिकाणी लाकडे तो जो लाकडाचा ढीग आहे तो ढीग पूर्णपणे जळालेला होता. आणि रात्रीच्या त्या मंद अंधारामध्ये एक कवटी तिला त्या ठिकाणी दिसत होती. अगदी जे काही तंत्रमंत्राचं जे साहित्य आहे, अगदी कवट्या म्हणा, डोक्याच्या कवट्या किंवा ते लिंबू मिरच्या सगळं काही ते मांत्रिक सगळं काही टाकतात, ते सगळं आपल्याला माहीत आहे. ते सगळं त्या महिलेला दिसत होतं. ही महिला मात्र आता तिचा थरकाप उडलेला होता आणि थोडं ती चालायचा आपला वेग वाढवत होती, झपाझपा पावलं टाकत पुढं जात होती. पुढं तिला मात्र लिंबांचे जे हार आहेत ते दिसत होते. अगदी त्या बाहुल्या त्या बाहुल्याला अगदी पिना खाऊन त्या बाहुल्या त्या रस्त्यावरती टाकलेल्या होत्या. आणि मंडळी अशा प्रकारे रात्रीच्या अंधारामध्ये तुम्ही सुद्धा स्मशानभूमीच्या रस्त्यावरून जात असाल तर एक गोष्ट आवर्जून तुम्ही लक्षामध्ये घ्या की मनामध्ये जे येणारे विचार आहेत ते विचार पहिल्यांदा आवरा, कारण जसं काही आपल्या मनामध्ये येतं तसंच प्रत्यक्ष आपल्याला दिसायला लागतं. खरं तर त्या ठिकाणी भूतकेत असतील नसतील, परंतु आपल्या मनामध्ये मात्र विचार आला की आपोआप कुठेतरी आपल्याला सावली दिसल्यासारखं जाणवतं, कुठेतरी उंच अशी भूताकेताची आकृती दिसते. आणि तसंच काही त्या महिलेसोबत नेमकं घडत होतं. ती महिला प्रचंड घाबरलेली होती, परंतु तिनं आता ठरवलं की काही जरी झालं तर आपल्याला इथून बाहेर पडायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा ती जप करू लागली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत ती जाऊ लागली. परंतु तिच्या मनामध्ये मात्र भूताकेताच्या तिने स्टोऱ्या ऐकलेल्या होत्या आणि त्या स्मशानभूमीमध्ये भूतं आहेत असंही बऱ्याच लोकांकडून त्या गावामध्ये तिनं ऐकलेलं होतं. आणि आज मात्र त्या ठिकाणी कुण्यातरी मांत्रिकानं वगैरे लिंबू मिरच्या सगळं काही टाकलेलं होतं. त्या ठिकाणी दोन चार बाहुल्या वगैरे टाकलेल्या होत्या.
आता मात्र ही महिला प्रचंड म्हणजे फार अगदी घाबरून गेलेली होती. अगदी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत ती जाऊ लागली, परंतु ती महिला इतकी घाबरली की तिच्या मुखामधून शब्द फुटेनात, स्वामी समर्थांचं नावही येईना. अगदी तिच्या हातामध्ये एक मोबाईल होता आणि त्या मोबाईलचा एक टॉर्च उजेड आहे, त्या उजेडानं ती जात होती, परंतु तिच्या मुखामधून शब्द फुटेनात. तिच्या मनामध्ये एक विचार आला की आपण आता हनुमान चालीसा जो आहे तर तो मोबाईलवरती लावावा, कारण तिनं त्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये शहरामध्ये असताना सांगितलेलं प्रवचनामध्ये ऐकलेलं होतं की अशा प्रकारे संकटामध्ये सापडल्यानंतर हनुमान चालीसा म्हणावा, जर तो म्हणता येत नसेल तर तुमच्या मोबाईलवरती वगैरे लावावा. ते महिला लावत होती, स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र लावायचा प्रयत्न करत होती, परंतु मंडळी त्या गडबडीमध्ये तिला सगळं काही सुचत नव्हतं. आता मात्र मंडळी ती तशीच चालायचा प्रयत्न करत होती, परंतु पुढे जात असताना अचानक तिच्या पायामध्ये अतिशय वेदना झाली आणि नेमकंच काहीतरी तिच्या पायामधले रुतल्यासारखं तिला जाणवलं. भयंकर मोठी तिने किंचाळी फोडली, आई ग अशी म्हणून ओरडली, म्हणून ऐकणारं कोणीच नव्हतं. तिने मोबाईलच्या उजेडातून खाली बघितलं तर आता मात्र ती अगदी बेशुद्ध पडणार अशीच सगळी काही परिस्थिती होती, कारण ते जी खाली मांत्रिकाने टाकलेल्या बाहुल्या होत्या त्यापैकी एक बाहुली तिच्या पायामध्ये, त्या बाहुलीमध्ये असणाऱ्या त्या पिना, त्या टाचण्या रुतलेल्या होत्या. बऱ्याचशा अगदी दहा पंधरा टाचण्या त्या बाहुलीला त्यांनी लावलेल्या असतात आणि त्यातल्या दोन चार टाचण्या त्या बाहुल्या सगट तिच्या पायामध्ये रुतल्या. मोबाईलच्या उजेडानं ती काढायला हात खाली करत होती, परंतु तिचा मात्र तोल जात होता. तिने एका हातामध्ये मोबाईल धरलेला आणि दुसऱ्या हातानं टाचण्या काढायचा प्रयत्न करत होती. तितक्यातच बाजूला एक सात ते आठ वर्षाचा एक मुलगा त्या ठिकाणी उभा राहिला. अगदी कमरेला फक्त लंगोट गुंडाळलेली. नेमकं आता आपल्यासोबत होणार तरी काय याच विचारानं तिचे अगदी विचार सुद्धा बंद झालेले होते. कारण मंडळी पुरुषांपेक्षा महिला अशा बाबतीमध्ये जास्त घाबरतात, इतक्या घाबरतात की त्या ठिकाणी काय असो नसो त्यांना इतकी भीती असते की आता मी इथून जिवंत जाते की नाही. आणि याच विचारामध्ये असतानाच तो जो मुलगा आहे ते कुठून आला काही कळायच्या आत त्या मुलानं गचकन त्या महिलेच्या पायामध्ये रुतलेल्या त्या पिना उपसून काढल्या. त्या महिलेनं वरती बघितलं आणि विचारली, कोण बाळा तू इथे कसा आलास? तेव्हा तो मुलगा म्हणाला, मी समर्थ. त्या ठिकाणी शहरामध्ये त्या केंद्रामध्ये आपण येत होतो, मी माझ्या आईसोबत त्या ठिकाणी येत होतो, तिथे तुम्ही मला भेटलेला होतात. तर बघा मंडळी, तोच मुलगा सेम टू सेम त्या शहरामधला मुलगा नेमका इथं कसा काय आला?
हे सगळं तर फार मोठं रहस्य आहे. हा नेमका भ्रम आहे की नेमकं हे सत्य आहे त्या महिलेला अजिबात काही समजत नव्हतं. आणि काही काळाच्या आत तो मुलगा त्याच ठिकाणी गुपित झाला. त्या ठिकाणी तो मुलगा अगदी दिसेनासा झाला. आणि आता मात्र खरोखरच माझे स्वामी महाराज या ठिकाणी आलेले होते अशी त्या मै-, महिलेच्या मनामध्ये भावना निर्माण झाली. आणि स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करत मोठमोठ्याने झपाझप पावले टाकत ती परत आपल्या घराच्या दिशेने जाऊ लागली. तर बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताला कशा प्रकारे त्या भक्ताच्या हाकेला धावतात. स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र त्या महिलेने म्हणायचा प्रयत्न केला आणि त्या संकटामध्ये स्वामी समर्थ महाराज स्वतः आले आणि त्या महिलेच्या पायामध्ये त्या बावल्यामधल्या रुतलेल्या त्या टोचलेल्या टाचण्या पिण्या स्वतः हाताने काढल्यात. अजून एक गोष्ट अशीच तुम्हाला सांगतो मंडळी, संत तुकाराम महाराजांच्या पत्नी जिजाईंच्या पायामध्ये रुतलेला काटा पंढरीच्या पांडुरंगानं स्वतः काढलेला होता. बघा मंडळी, संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावरती असतानाच भर दुपारी त्या ठिकाणी बसलेले असताना त्यांची पत्नी जिजाई त्यांना भाकरी घेऊन जात होती, त्यांना स्वयंपाक बनवून घेऊन जात होती. आणि जात असतानाच फार मोठा असा काटा त्या जिजाईंच्या पायामध्ये रुतला. अगदी आरपार तो पा-, त्या पायामध्ये काटा घुसला. ती जिजाई मोठ्याने विव्हळली. आणि काय आश्चर्य मंडळी, त्या विटीवरच्या मालकाला काळजी, कारण त्या महिलेचे जे पती आहेत त्यांनी स्वतःला त्या पांडुरंगाच्या चरणी समर्पित केलेलं होतं तुकाराम महाराजांनी. म्हणून त्यांच्या पत्नीच्या पायामध्ये रुतलेला तो काटा काढण्यासाठी स्वतः विटीवरचा मालक आला. त्या गुराख्याच्या रूपानं येऊन जिजाईच्या पायामधला काटा काढला. त्याच प्रकारे याही महिलेच्या पायामध्ये रुतलेल्या त्या पिना श्री स्वामी समर्थ माऊलीने काढल्या असं म्हणायला हरकत नाही. बघा मंडळी, श्रद्धा तुमची देवावरती असेल, पूर्णपणे निसंकोचपणे तुम्ही जर देवाला शरण गेलेला असाल तर देवही अगदी तुमच्या पायाजवळ झुकतो. अशा प्रकारे तुमच्या पायामध्ये काटा सुद्धा रुतलेला असेल तर. तर धन्यवाद मंडळी, हा प्रसंग कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. जय जय रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ.